मोठा गाजावाजा करूनही लोकसभेला भल्या भल्या प्रस्थापितांच्या जनतेनं बत्त्या गुल केल्या. यातून महायुती अजून सावरलीही नसेल तोच विधानसभा तोंडावर आल्याने अनेक विद्यमान आमदारांना घाम फुटलाय. विशेष म्हणजे राज्यातील ट्रिपल इंजिन सरकारच्या 7 मंत्र्यांची आमदारकी तरी वाचेल का, अशी परिस्थिती आहे. हे बिग बी 7 मंत्री कोण आहेत? त्यांना मतदारसंघात पराभवाची धूळ चारणारे महाविकास आघाडीचे 7 शिलेदार कोण असू शकतील? त्याचाच हा आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. सध्या मंत्रिपदावर असणाऱ्या मात्र येणाऱ्या विधानसभेला डेंजर झोनमध्ये असणाऱ्या या 7 मंत्र्यात पहिला नंबर लागतो तो उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बारामती कुणाची याचा फैसला झाला तो लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभेला अजितदादा यांच्या पत्नी sunetra pawar यांचा सुप्रियाताईंनी धुवा उडवत 1.5 लाखांहून अधिकचं लीड घेत बारामती आमचीच हे ठासून सांगितलं. सर्वात वाईट म्हणजे अजितदादा ज्या बारामती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्याच मतदारसंघातून supriya sule यांना तब्बल 47,000हून अधिकचं लीड मिळालं. यावरून मुख्यमंत्री पदासाठी पक्षात फूट पाडून शिंदे फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अजितदादांची येणाऱ्या विधानसभेला आमदारकीच धोक्यात आली आहे. पवार कुटुंबात 2 भाग झाल्याने आता yugendra pawar त्यांना बारामतीतून निर्णायक लढत देताना दिसतील. युगेंद्र पवारांसाठी शरद पवारांकडून मतदारसंघात फिल्डिंगही लावली जाते. त्यामुळे गेल्या लोकसभेला मुलाचा, या लोकसभेला पत्नीचा पराभव झाल्यानंतर आता येणाऱ्या आमदारकीला बारामतीतूनच पराभवाची टांगती तलवार अजितदादांच्या डोक्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. यातले दुसरे मंत्री साहेब आहेत ते devendra fadnavis. होय, जे राज्याच्या राजकारणाला आणि भाजप पक्षाला दिशा दाखवण्याचं काम करतात त्याच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा Nagpur दक्षिण पश्चिमचा मतदारसंघ डेंजर झोनमध्ये आलाय. सलग 5 वेळा फडणवीस या मतदारसंघातून मोठ्या दिमाखात निवडून येत असले तरी सध्याची परिस्थिती वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीत विदर्भात भाजपने चांगलाच मार खाल्लाय. हक्काच्या बालेकिल्ल्यातच nitin gadkari यांना खासदारकीला अवघं 33,000चं निसटतं लीड मिळालं. त्यामुळे भाजपला डॅमेज करायचं असेल तर फडणवीसांना मतदारसंघातच रोखण्याचा डाव विदर्भातील काँग्रेस नेत्यांकडून केला जाऊ शकतो. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole, विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar, Nagpur मतदारसंघातील काँग्रेसचे दिग्गज नेते sunil kedar तसेच vikas thakre यांनी तगडा उमेदवार मैदानात उतरवला तर फडणवीसांना मतदारसंघात गुलाल उधळण्यासाठी यंदा बरीच धडपड करावी लागेल असं चित्र आहे. मंत्र्यांच्या यादीतील दुसरं नाव येतं ते shambhuraj desai यांचं. मुख्यमंत्री शिंदे यांचे राईट हँड म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते मंत्री shambhuraj desai यांचा पाटण मतदारसंघही यंदा काठावर आलाय. या मतदारसंघात देसाई गट विरुद्ध पाटणकर गट हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. सरकारमध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री तसेच साताऱ्याचे पालकमंत्री देखील असणाऱ्या देसाईंनी मतदारसंघात मोठा निधी आणलाय. परंतु त्याचवेळी पाटणकर यांनी नगरपालिका जिंकत शंभूराज देसाईंना धक्का दिलाय. तसेच जिल्हा बँकेतही शंभूराज देसाईंचा पराभव झालाय. महाविद्यालय तसेच येऊ घातलेल्या शुगरकेन प्रकल्पातून त्यांनी अर्थकारणावर लक्ष केंद्रित केलंय.
त्यामुळे यंदा शंभूराज देसाईंपुढे पाटणकरांचे तगडे आव्हान असणार आहे. यातच पक्षफुटीनंतर शंभूराज देसाईंनी शिंदे गटाची साथ दिल्याने ते उद्धव ठाकरेंच्या ते रडारवर आहेत. तसेच आपल्या विश्वासू उमेदवाराला ताकद देण्यासाठी शरद पवारही मैदानात उतरणार हे निश्चित झालंय. थोडक्यात काय तर shambhuraj desai यांची आमदारकीला ठाकरे पवार चांगली कोंडी करणार असं दिसतंय. आता येऊयात chhagan bhujbal यांच्याकडे. राष्ट्रवादीच्या फुटीत chhagan bhujbal यांनी अजितदादांना पाठिंबा दिला. नुसता पाठिंबाच नाही तर त्यांनी जाहीर सभेतून शरद पवारांच्या विरोधात आक्रमक भाषणं केली. यामुळे ते आता शरद पवारांच्याही चांगलेच रडारवर आलेत. येवला मतदारसंघाचा इतिहास पाहता तो कायमच शरद पवारांसोबत राहिलाय. याशिवाय manoj jarange patil यांना अंगावर घेणेही भुजबळांना महागात पडू शकते. मराठा आरक्षण विरोधी भूमिकेमुळे भुजबळांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जाऊ लागू शकतं. manoj jarange patil यांनी तर छगन भुजबळांना येवला मतदारसंघात पाडणारच अशी थेट भिडण्याची भाषा बोलून दाखवली आहे. त्यामुळे येवल्यात मनोज जरांगे फॅक्टर प्लस शरद पवार ही गोळाबेरीज आमदारकीला भुजबळांच्या अंगलट येऊ शकते. या यादीतल्या पाचव्या मंत्र्याचं नाव आहे ते dada bhuse यांचं. सार्वजनिक बांधकाम मंत्री dada bhuse यांच्यासाठी आमदारकीचं घोडे मैदान चांगलंच कठीण आहे. bandu bacchav यंदा त्यांना मालेगाव मध्यमध्ये dada bhuse यांना कडवं आव्हान उभं करू शकतात. त्यात ठाकरे गटाच्या अद्वय हिरे यांनी भुसेंना काहीही झालं तरी पाडणारच असा प्रण केल्याने भुसेंच्या विरोधातील राजकारणात हिरे महत्वाची भूमिका बजावू शकतात. भुसे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी, शिवसेनेची विभागलेली ताकद, विरोधकांनी दाखवलेली एकजूट यामुळे dada bhuse यांना आमदारकी भलतीच जड जाणार असं दिसतंय. सहावे मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री chandrakant patil यांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघावर भाजपचेच माजी नगरसेवक amol balwadkar यांनी दावा केल्यानं पक्षांतर्गतच विरोधाला chandrakant patil यांना सामोरं जाऊ लागतंय. बालवडकर यांनी कोथरूड भागात जनसंपर्क कार्यालय थाटले असून शहरात होम मिनिस्टर, लाडकी बहीण योजनेची माहिती सांगणारे रथ फिरवत मतदारसंघात सक्रिय झालेत. यामुळे येणाऱ्या काळात भाजपात कोथरूडच्या जागेवरून बंडाळी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं झाल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पथ्यावर ही बंडाळी पडली तर चंद्रकांत दादा यांची आमदारकीची वाट सध्या तरी बिकट दिसतीये. या यादीतले सातवे आणि शेवटचे मंत्री महोदय आहेत vijaykumar gavit. आदिवासी विकास मंत्री vijaykumar gavit यांच्यासाठी यंदा आमदारकीचे मैदान वाटतं तितकं सोपं नाहीये. नंदुरबार जिल्ह्यावर अनेक वर्षांपासून गावित परिवाराचं वर्चस्व आहे, परंतु या वर्चस्वाला खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीपासून हादरे बसल्याचं सुरू झालं. माजी खासदार hina gavit लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर आता आदिवासी विकास मंत्री vijaykumar gavit यांची दुसरी मुलगी supriya gavit यांचं जिल्हा परिषद अध्यक्ष पद देखील धोक्यात आलंय.
जिल्ह्यातील संपूर्ण सत्ता केंद्रे गावित परिवाराकडे एकवटल्याने त्यांच्या विरोधात स्वपक्षातील अनेक जण नाराज आहेत. त्यामुळे Lok Sabha निवडणुकीत या नाराज मंडळींनी उघडपणे काँग्रेस उमेदवारीची साथ दिली होती. हीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत कायम राहिल्यास vijaykumar gavit यांची आमदारकी सर्वात जास्त डेंजर झोनमध्ये आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. बाकी विद्यमान महायुती सरकारमधील या 7 विद्यमान मंत्र्यांची आमदारकी खरंच जाऊ शकते का? तुमचं या सगळ्या विश्लेषणावर असणारं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.